खांद्याला खांदा नि हाताला हात जरा देऊ चला, दह्या दुधाचा हा काला रे अंगावर घेऊ चला, हंडी ही फोडाया आला रे हा गोविंदा, ए आला रे आला रे.
नमस्कार सर्वांना नमस्कार. आज आम्ही हास्यजत्रेची दहीहंडी आज आम्ही साजरी करतोय आणि खरंच रोज खूप टेन्शन असतात, काम असतात, त्या थोडेसे काही क्षण सोनी मराठीने आम्हाला दिलेले आहेत एन्जॉय करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही बघता सगळे हास्य टी शर्ट्स आहेत, सगळे घालून आम्ही हास्यजत्राची दहीहंडी एन्जॉय करतोय.
महाराष्ट्राची हास्यजत्रेची जाम भारी हंडी लागले. तर मी आता जरा यांना सांगतो वसाऱ्यांना की कसा थर लावायचा.